तर आता ना संध्याकाळचे म्हणजे 6 वाजले होते. शिवानी इथे मंदिरातून सगळेजण घरी आले होते. बसलो होतो आम्ही. आई तिकडं ओटी भरायची ती सगळी तयारी करायली होती. आम्ही सगळेजण म्हणजे आत्या, माझ्या सगळ्या चुलत्या, माझी मावशी, आम्ही सगळेजण इथं बसलो होतो. शिवानीला काय काय घातले ते बघत, म्हणजे मंगळसूत्र वगैरे कसं आहे, कानातलं, नंतर जोडवे वगैरे कसे आहेत, आम्ही सगळं ते बघत होतो. आणि नंतर इकडं ओटी भरायची सगळी तयारी झाली होती. मग सगळ्या चुलत्यांनी, मावशांनी म्हणजे 5 जणींना मिळून ओटी भरली शिवानीची. आणि आमची मऊ पण होती तिथं, जागीच होती तिनं पण. तिला काही म्हणजे तिथं गावाकडे गेलं तसं तिची तर झोपच पूर्ण होत नव्हती, त्याच्यामुळं तिनं खूप चिडचिड करायला लागली होती. आणि आम्ही सगळेजणच खूप दमलो होतो दिवसभर. आणि इथं आता सगळ्यांचं म्हणजे कुंकू वगैरे लावलं तिला, शिवानीला, आणि ओटी वगैरे भरली, तांदूळ, खोबरं, हळकुंड, सुपारी हे सगळं भरून. आता सगळं झाल्याच्या नंतर, ओटी वगैरे भरून झाल्याच्या नंतर शेवटी आता शिवानीची निघायची वेळ आली होती. आणि आता सगळेजण रडायले होते, कारण सगळेजण आता इमोशनल झाले होते. शिवानी आता चालली होती, आई होती, मावशी, सगळ्या चुलत्या, आम्ही सगळेजण होतो. बाहेर आल्याच्या नंतर मामीनं तिचे पाय वगैरे धुतले, म्हणजे मामीनं धुवायचे असते तर ते सगळं केलं. माझ्याकडे नेमका तो व्हिडिओ नाही आहे आता. आणि माझ्याकडे जेवढे माझ्याकडे होते व्हिडिओ तेवढे, म्हणजे जेवढे पार्ट होते व्हिडिओचे ते सगळे मी अपलोड करायले होते. आणि माही इथं खूप जास्त म्हणजे ओरडत होती, तिला पण तिला वाटायला की सगळेजण चाललेत वाटतं, तिला इथंच ठेवायला लागलेत, म्हणून ती खूप जास्त ओरडायली होती. इथं माझे आजोबा होते, पप्पा होते आणि इथं शिवानी पण पप्पाच्या गळ्याला पडून रडू लागली होती. सगळेजणच खूप म्हणजे खूपच इमोशनल झालो होतो, कारण शिवानी आमची आता सगळ्यात छोटी बहीण होती आणि आता तिचं पण लग्न झालं. आणि आता फक्त ओमकार राहिला. ओमकार तर इथं कुठं होता मला तर काय दिसला बी नाही, कारण तो आता शिवानीसोबत जाणार होता. कलवरा म्हणून तो आणि माझा मावशीचा मुलगा एक आणि मावशीची मुलगी हे तिघंजण चालले होते आणि एकच दिवसात लगेचच वापस पण येणार होते, कारण मावशीची जी मुलगी म्हणजे माझी जी मावस बहीण आहे तिचे पेपर होते, त्याच्यामुळे ते एकच दिवस तिथं राहणार होते आणि लगेचच वापस येणार होते. तर इथं सगळे नंतर इथं सगळेजण गाडीत बसले, शिवानी पण बसली. आणि नंतर माही खूपच जास्त ओरडायला लागली होती, म्हणून सगळेजण म्हणले की माहीला द्या जरा 2 मिनिटं शिवानीकड. जेव्हा माहीला शिवानीकडे दिलं तेव्हाच ती जरा शांत बसली, नाहीतर खूपच जास्त ओरडायला लागली होती. इथं माझे आजोबा काय म्हणत होते की शिवानीला काय माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि उद्या सकाळी आम्हाला लगेचच माझ्या म्हणजे सासरी जायचं होतं, तर त्याची पण लगेच तयारी करायची होती आम्हाला. तर पाठवण्याचा व्हिडिओ एवढाच होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.